गोगऱ्याच्या राजाचा
बाबा गणपती बाबा महाराजा असो प्रसन्न आनंदाची सेवा केल्याची मान करून.
महाराजा.
तर मित्रांनो आपल्याला एक आता पुन्हा एक गिफ्ट आलं आहे. माझं दुसरं गिफ्ट म्हणजे साई आंबेरकर मालवण. त्याचं मूळ गाव मालवण आणि तो राहतो भांडूपला. त्याने भांडूपसून मला कुरिअर केलं आहे साई आंबेरकर. तर हे बघा गिफ्ट, हे मला वाटतं आता बघूया काय आहे ते गिफ्टमध्ये, फोडून बघूया आपण, जेणेकरून आपल्याला समजेल. गिफ्ट तर मोठं आहे वाटतं मला. तर मित्रांनो आपल्याला सेल्फी स्टिक म्हणजे आपण याने फोटो काढू शकतो किंवा शूट करू शकतो आणि वायरलेस आहे, म्हणजे आपल्याला याच्या वायरीची म्हणजे रिमोट आहे, चार्जिंग करू शकतो. असं आपण त्यांना गिफ्ट पाठवलं आहे. तर साई आंबेरकरचे मनपूर्वक धन्यवाद, आपल्याला गिफ्ट दिलं आहे त्याने, तर खूप धन्यवाद. आणि स्किप खूप मोठी आहे साई, तुझे खूप धन्यवाद. ठीक आहे, अजून मोठी होऊ शकते बघा. आणि याच्यात तुम्ही हे स्टँड आहे, हे स्टँड जोडायचं आहे मध्ये. तर पुन्हा एकदा साई तुझे खूप खूप धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोंगरे, Me Malvani Manus या कोकण प्रवासामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो आज असा गणेश चतुर्थी आणि आज आपल्या जावचा गणपती आणायला, कारण आज व्हिडिओ जरा स्लो होता, कारण अपलोडिंग स्लो होता, कारण चाकरमाने इल्लेले होत आणि त्याच्या कारणाने आपल्या जरा थोडंसं प्रॉब्लेम येता, कारण नेट पण स्लो होता, कारण जास्त पब्लिक झाला की नेट पण स्लो होता वोडाफोनचा, त्याच्यामुळे अपलोड हे उद्या सकाळी होत, कारण आजचा दिवस पूर्ण रात्रांपर्यंत आपण ब्लॉक करूच, कारण रात्री आपल्या भजनं असतली, त्याच्यानंतर आपण शेवटपर्यंत उद्या सकाळी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर आता आपण हरकुकुद गावात सुतारवाडी येथे जाणार आहोत, कारण तिथे आपल्याला आमचा गणपती आहे आणि तिथे गणपती आणल्यानंतर आरती, गणपतीचं पूजन, आरती आणि संध्याकाळी भजन असा आजचा ब्लॉग असणार आहोत. तर माझ्यासोबत चेतन हा तो आजचाच ब्लॉगमध्ये असतो. <laughs> तर आपल्या आता जाऊचा, चला तर जाऊया सुतारवाडीत. तर मित्रांनो आता आपण गणपती आणायला जातो आहे आणि हे सर्व पुढे जाणार आहेत. आणि आता आपण देवेश मुंबईसून खास <laughs> देवेश असतं काय. <laughs> तर मित्रांनो आपण घराकडून नंतर आपण सुतारवाडी येथे आलो आहोत आपल्या गणपती घ्यायला, आणि ते गर्दी आहे खूप गणपती न्यायला.
तर मित्रांनो, ह्यो आमचो गणपती, आपल्या गणपती घेऊन घराक जावचा. आता थोड्याच वेळात आपण घरी जाऊया, टेम्पोत भरताला. तर मित्रांनो, हा गणपती आपल्या डोईवर घेत आहे, हे बघा.
गादी पकड, गादी पकड.
गणपती बाप्पा.
चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
<laughs> तर मित्रांनो, आपलो गणपती आता बाहेर काढलेले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती डोंगऱ्यांच्या राजाचा
मोरया. इथे आवाज बसतोय.
मीच लावलंय पुढे. हा येता येता घेता.
गणपती बाप्पा म्हणा. गणपती बाप्पा,
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
राजाचा,
विजय असो,
बगल्यांच्या राजाचा, लाडांच्या राजाचा,
विजय असो, विजय असो. फायनली फायनली
डोंगराच्या राजाचा, बगल्यांच्या राजाचा, लाडांच्या राजाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
गणपती बाप्पा.
मोरया.
हो बाबा, चला.
तर मित्रांनो, आपण आता घरी गणपती घरी आणलेला आहोत आणि आपल्याला आता त्या म्हणजे आतमध्ये बसवायचं आहे मकरामध्ये. तर आता आपण ही आमच्या घरची गणपतीची मूर्ती. तर मित्रांनो, आमच्या घरात ना अजून गणपतीचे मोदक बनवतात.
इकडे पण ना, भजी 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 भजी, मिरची भजी, मिरची भजी इकडे.
हा, कसली भाजी आहे काकी? काय बनवतं?
मोदक.
हा, किती बनवतात?
अजून दहा बारा होत मोदक.
तीन अं, घरांचं वाळ वाळ नैवेद्य आहे ना,
या निवेदा.
हा हा तीन घरांचं.
त्यांका आपण देऊ काय?
तर यासाठी कसली भाजी बनवता?
ही शिमला मिरची असते ना, त्याची भजी बनवते.
शिमला म्हणजे लगेच शुद्ध भाजी यार.
मालवणी बोला. सिमला मिरची, सिमला मिरची
शिमला शिमला मिरचीची भजी करताय बघा. कोणा गणपती नैवेद्य ना.
नैवेद्यासाठी.
तर मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण गणपतीचं पूजन करणार आहोत आणि त्यानंतर आपण आरतीला जाणार आहोत. तर मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत एक आणि आता पूजन होईसर दीड वाजेल आणि त्यानंतर आपण आरतीला जाणार आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी आम्हाला तीन चार वाजता जेवायलाच, कारण आरती वगैरे करून आल्यानंतर आम्ही जेवतो. तर मित्रांनो, आता आपण गणपतीचं पूजन होतं आहे, चालू झालं आहे आणि आता त्याच्यानंतर आपण गणपती पा पाहणारच आहोत आणि आरती व्यक्त आरती करायला जाणार आपण वाडीमध्ये. तर सर्वांचे गणपती बाबा दाखवणार आहोत, कारण सगळ्यांना आपल्या जे आता मुंबईकडे आले नाहीत त्यांना बघून आपला गणपती बाबून म्हणजे आनंद होईल. तर आपण तो त्यांचा पण गणपती दाखवूयात. चला तर जाऊया आता आरतीला. तर मित्रांनो, आपला बाप्पा मकरात विराजमान झालेला आहे आणि त्यानंतर गणपतीचं पूजन झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये गणपतीच्या उजव्या पायाचं पूजन केलं जातं प्रथम आणि आपला या साईडला उंदीर मामा आहे आणि उंदीर मामाचं सुद्धा पूजन केलं जातं. तर अशा प्रकारे आमचं गणपतीचं पूजन झालेलं आहे आणि गणपतीच्या खालोखाल गोटी ठेवलेल्या आहेत बघा, पाच गोटी. आणि या साईडला बाप्पासाठी फळे फळे मोदक आणि समई. आणि या साईडला आपले घरगुती म्हणजे घर घरातील देव. अशा प्रकारे आमच्या घरातील गणपतीचं पूजन झालेलं आहे मित्रांनो. तर आता आपण जाणार आहोत आरतीला.
बाबा गणपती बाबा महाराजा असो प्रसन्न आनंदात विषवा केल्याची मान करून इडा पिडा दूर कर.
होय महाराजा, मान्य करून घे काय होय महाराजा, सुख शांती समाधान आनंद ऐश्वर्य भरून समाधान.
मुंबईपासून वीरपासून कुटुंबाची रखवाली कर. वसरून सगळ्यांचे रखवाली करे महाराज सगळ्यांना सुखाचा आनंद ऐश्वर्य
होय महाराजा.
मोरया.
मोरया.
तर मित्रांनो आता आपण आर्थिक चालला बाण्यांकडे. त्यामुळे ढोलक्यावर कोणत्याकडे?
हरिचंद्र बाणे, हरिचंद्र बाणे आणि गणपत बाणे.
हरी हरिचंद्र बाणे आणि गणपत बाणे यांच्याकडे आपण आता आर्थिक जाणार. त्याच्यानंतर चव्हाणाकडे आणि त्याच्यानंतर लाड आणि भोगले. तर मित्रांनो गणपत बाणे यांच्या घरी विराजमान झालेला गणपती म्हणजेच आपलं गुरु गुरु जा पुढे. तर मित्र आपल्या गुरुच्या घरी हा ग विराजमान झालेला गणपती. तर आता आपण जाणार आहोत पुढच्या घरात म्हणजे हरिचंद्र बाणे यांच्या घरी. चला. तर मित्रांनो हरिश्चंद्र बाणे यांच्या घरी विराजमान झालेला हा बाप्पाची मूर्ती आपण पाहतोय तो, आणि स्वप्नील बाणे यांनी केलं डेकोरेशन आहे बघा. चलो आरती. तर मित्रांनो हरि हरिश्चंद्र चव्हाण यांच्या घरी विराजमान झालेला हा बाप्पाची लाडकी मूर्ती आहे बघा, आपण पाहत आहोत.
पुढच्या तयारीक लागलेलो.
अरे गणेश गल्ली तर सरळ झाला गणेश गल्ली. तर मित्रांनो विजय चव्हाण यांच्या घरी विराजमान झालेली बाप्पाची लाडकी मूर्ती आपण पाहत होतो. आता आपण जाणार आहोत लक्ष्मण लाडू चव्हाण यांच्या घरी, त्याच्यानंतर भोगले लाड यांच्या घरी आरतीला. तर मित्रांनो लक्ष्मण चव्हाण लक्ष्मण लाडू चव्हाण यांच्या घरी बाप्पाची विराजमान झालेली बाप्पाची लाडकी मूर्ती आपण बा पाहतोय ती.
लाडू लाडू
तर
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती आर्थिक शुभेच्छा.
तर त्यांनी आपल्याला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता आपण भोगले लाड यांच्या घरी जाणार आहोत. चला जे.
हा. तर मित्रांनो, अमोल भोगले यांच्या घरी विराजमान झालेली बाप्पाची मूर्ती. तर मित्रांनो, नितीन लाड यांच्या घरी विराजमान झालेला गणपती आपण पाहतोय तो.
हा हरकूळ तांबूळवाडी माझा.
हो, हरकुळ तांबवाडी.
काय करतो माहिती, आम्ही पूजा करू गेला तर रडतो. दरवर्षी तेच करतो.
तर मित्रांनो, सगळ्या गणपतींची आता आपण आरती करून झालेली आहे आणि आता आपण घरी जेवायला जाणार आहोत. आणि जेवल्यानंतर आपण दुपारची थोडंसं झोपूयात, कारण रात्री आपल्याला भजनाला जागरण करायची आहे. तर दुपार रात्री आपल्याला भजनाला जायचं आहे आणि ज्यांचे दीड दिवस गणपती असतात त्यांच्याजवळ आपण गणप गणपतीची भजनं करायचे यायचे असतात. तर तिकडे आपण जाणार आहोत संध्याकाळी आणि तुम्हाला उद्या हा व्हिडिओ अपलोड होईल, आज होणार नाही. तर मित्रांनो, जाता जाता चेतनो आरती चुकून आपलो गाय घेऊन आपलो तळ्याच्या बांधा <laughs> नदीकडे जाता. तर आपण तर मित्रांनो, आता आपण जेवण करूया आणि संध्याकाळी आपण म्हणजे संध्याकाळी रात्री भजनाची शूट करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो आपण व्हिडिओ अपलोड करणार तो तुम्ही नक्की पहा, कारण गणपतीचं आगमन कशाप्रकारे केले जातं आणि कोकणामध्ये आरत कशाप्रकारे केली जाते हे पाहणार आहोत. चला तर. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आता आपल्या जाऊचा भजनाक. आता आपण चाललो भजनाक आणि आज भजनात तीन होत आणि त्या कारणाने आपल्या रात्र एक वाजत, कारण आज साडेनऊ वाजले, दहा वाजता सर भजन चालू आहेत आणि आपल्या गावचं आता आपण वळणा जाताला आणि भजन चालू होताला आणि आपण भजन पाहणार आहोत आणि उद्या सकाळी व्हिडिओ अपलोड करताला. चला तर जाऊया आता भजनाक.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन करुणादेवी माते तुझा. सरस्वती माते तुझा. मृदुंगाच्या तालावरती थय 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 गाच्या तालावर थय थय थय. गणपती जवळ आली, प्रजेसाठी अर्धाची दाटी झाली. ओशे ओशे गणराया मी तुझी फुले, जास्वंदीची लाल फुले, गणराया मी तुझी फुले, लाल फुले, गणराया मी तुझी फुले, लाल फुले, गणराया मी तुझी फुले.
तर मित्रांनो, रात्रीचं वाजलो एक, आता सगळी भांडणं करून झालेली आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत नवीन व्हिडिओचा नवीन कल्पनाचं पुन्हा भेटू. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.